माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस आंब्रड शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीने श्री भगवती देवी आंब्रड मंदिराच्या भव्य पटांगणावर मोठ्या जल्लोषात केक कापून साजरा करण्यात आला. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त ट्रिक्सिन नाट्यप्रयोग भक्त शिरोमणी संत कबीर सादर करण्यात आले. या नाटकाचे आंब्रड गावातील देवस्थानचे मानकरी नाना राऊळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य अरविंद परब, उपसरपंच विठ्ठल तेली, मधु परब, संदीप परब, समाजसेवक प्रवीण राऊळ, पंढरी देवळी, किशोर ठाकूर, बाळा परब, हेमंत राऊळ, संजय राऊळ, सदानंद देवळी, हनुमंत मुळीक, जयप्रकाश राऊळ, बंड्या राऊळ, बबन पुजारे, बाप्पा राऊळ, सखाराम राऊळ, सीताराम गुरुजी, जया मेस्त्री, रमेश परब, अविनाश सावंत आदी शिवसैनिक उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.
जय अलख निरंजन, जय अलख निरंजन. गुरु दत्तात्रय आपल्या आशीर्वादानं दिव्य शस्त्राच्या योग्याकडून त्यांच्या या नरकाच्या
कौन से जाति के हो तुम?
जाति ना पूछो साधु,
ज्यादा बोलने लगा है। क्या तुम्हें पता नहीं यहाँ पे सिर्फ मेरा ही राज चलता है?
पता है मुझे बादशाह, जुल्म पे जुल्म करते आ रहे हो। कबीरा तेरे जगत में उलटी देखी रीत, पापी मिलकर राज करे, साधु मांगे भीख।
बादशाह के सामने जुबान लड़ाता है। आखिरी बार पूछ रहा हूँ, कौन हो तुम? तुम हिंदू हो?
नहीं।
तुम मुसलमान हो?
नहीं।
तो कौन हो तुम?
ना मैं हिंदू, ना मैं मुसलमान, मैं हूं सिर्फ एक इंसान, सिर्फ एक इंसान.
सबसे बड़ा हमारा ही धर्म श्रेष्ठ है।
खुद को श्रेष्ठ समझने वाला इस दुनिया का महामूर्ख है.
छोड़ना नहीं इसको.
क्या देख रहे हो? मारो इसे। ये मरना चाहिए।
उभा राहायला हवा.
सुंदराबाई मर गया, एक मर गया,
नाही मरणार तो.
जिंदा है। ये कैसा है पंडित जी?
मार मार मारिल.
ये तो मरना चाहिए। इतने मारने के बाद भी ये अभी तक जिंदा है। पंडित जी सोचिए, ये मर क्यों नहीं रहा है?
राम रामच म्हणत आहे.
पंडित जी ये क्या है?
अरे याला मार मार मारिलं, जनावरापेक्षाही मारिलं तरी मरत का नाही हा?
ये कौन सी अदाकारी है? मर क्यों नहीं रहा है?
मी तेच विचार करतोय.
पंडित जी ये मरना चाहिए।
मरणार हो, मरणार.
क्या करोगे बोलो पंडित जी? सोचिए जल्दी।
हो, एक एक आम्ही सगळं करतो, पण हा मरत नाही, त्याला मी काय करू? मरणार हो, मरणार.
पंडित जी हर सवाल का जवाब आपके पास है, ये जवाब आपके पास नहीं।
अहो, नाही कसं मरणार, मीच मारणार त्याला.
होना ही चाहिए, होना ही चाहिए।
हा हा तुझं डोकं चालवतो. हा
क्या हुआ पंडित?
बादशाह, याला एकच करूया आता.
क्या
हा तसा मारणारा नव्हे.
तो कैसे मरेगा?
तुम्ही पिसाळलेला हत्तीला बंदिवान करून ठेवलात, होय ना?
हाँ, हमारे पास है।
तो पिसाळला होता, सर्वांना मारायला यायचा. तो हत्ती सोडा आणि याच्यावर सोडा की हत्ती याला पाय ठेवून ठेचून ठेचून मारणार.
हे बरोबर आहे.
होय होय,
हाथी के पैरों के नीचे से कुचल दूं, ये मरेगा।
हा मरून मोकळा होईल. हा हा हा, बोलो.
खेत की खेती करती। जाओ।
जाऊ द्या हत्तीला.
ये।
आला
महाराज, या संत संप्रदायाच्या ठिकाणी राम भक्तीची कास आपण प्रत्येक मरत मानवाच्या अंतस्करणात रुजवलात आणि म्हणूनच यापुढे सारा विश्व या संत संप्रदायाच्या ठिकाणी आपल्याला संत कबीर, संत कबीर, संत कबीर म्हणून संबोधेल. बोला संत कबीर महाराज की, सीतापती रामचंद्र की, सीतापती रामचंद्र की, सीतापती रामचंद्र की.